आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, ज्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे काम केलं ते इतक्या वर्षांनंतरही दिशादर्शक आहे, असा एक माणूस होऊन गेला जो आपल्या या अकोलीच्या भूमीतून होऊन गेला. अशा दादासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त या धम्मयात्रेसाठी उपस्थित त्यांच्यावर प्रेम करणारे आपण सगळे विशेष या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ज्या चळवळीमध्ये दादासाहेबांनी आपलं आयुष्य वेचलं आणि जी चळवळ त्यांनी ज्या पक्षामध्ये, ज्या संघटनेत त्यांनी काम केलं, ज्या संस्थांमध्ये त्यांनी काम केलं, ती चळवळ त्यांनी तिथे जिवंत ठेवली, ती आंबेडकरी चळवळ. आणि त्याच घराण्यातले आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हे आपल्या दृष्टीने खूप मोठं एक मानाचा एक त्याच्यामध्ये मानबिंदू आहे. आणि मला अतिशय अभिमानाने सांगावं वाटतं की आपण सूर्यपुत्र भैयासाहेबांचं नाव घेतो, आपण बाबासाहेबांना बघितलं नाही, पण त्या आपल्या प्रत्येक श्वासामध्ये बाबासाहेब आहेत. आपला धर्म, जात, पंथ कुठलाही असू दे, आणि त्यांच्याच घराण्यातले त्यांचेच कोणी आपल्या सोबत आहेत. खरं सर तुम्ही इथे आज आलात, आजच्या ह्या सभेचा जो एक आत्मविश्वास आहे किंवा जी एक ताकद आहे ती खूप वेगळ्या उंचीवर नेऊन आपण ठेवली, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभार मानते. आणि एवढंच नाही तर ते सकाळी दहा वाजताच येऊन आले, म्हणजे आमचे पाहुणे एरवी उशिरा येतात, सभा त्यांच्यासाठी.